नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
महाराष्ट्रात नुकताच संपन्न झालेल्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने निवडून आलेल्या नवनिर्वाचित जैन नगरसेवकांचा भव्य सत्कार सोहळा एलिट प्लाझा, मलबार हिल, मुंबई येथे उत्साहात संपन्न झाला. सदर सत्कार सोहळा जैन प्रकोष्ठ, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य, जैन इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन आणि जैन अल्पसंख्याक महासंघाच्या वतीनं त्यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री श्री मंगल प्रभात लोढा हे विशेष उपस्थित होते आणि या कार्यक्रमाच्या संयोजनासाठी भाजपा जैन प्रकोष्ठ राज्य अध्यक्ष श्री संदीप भंडारी यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमास आचार्य परमपूज्य नयन पद्मसागरजी महाराज यांच्या पावन सान्निध्य लागले. यावेळी मार्गदर्शन करताना त्यांनी जैन समाजाने राजकीय क्षेत्रात अधिक सक्रिय सहभाग नोंदवण्याचे आवाहन केले. जैन समाजातील सुमारे 40% लोक आजही दारिद्र्य रेषेखालील जीवन जगत असल्याची खंत व्यक्त करत त्यांनी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी सक्षम घटकांनी पुढाकार घेऊन योगदान देणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन केले. तसेच जैन समाजाचे स्वतंत्र आणि प्रभावी राजकीय अस्तित्व निर्माण करण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली. आणि या प्रसंगी परमपूज्य महाराजांच्या हस्ते नवनिर्वाचित जैन नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात जैन आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष श्री ललितजी गांधी, आमदार चैनसुख संचेती तसेच आमदार श्री नरेंद्र मेहता यांनीही मनोगत व्यक्त करून जैन समाजाच्या राजकीय आणि सामाजिक सहभागाचे महत्त्व अधोरेखित केले. या कार्यक्रमामध्ये वळिवडे, जिल्हा कोल्हापूर येथील श्री विश्वजित दिगंबरे आणि श्री महावीर रावसाहेब पाटील यांचा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीतील पक्षप्रवेशाची घोषणा जैन प्रकोष्ठचे प्रदेश अध्यक्ष श्री संदीप भंडारी यांनी केली. त्यानंतर त्यांच्या पक्षप्रवेशाचा संपन्न झाला. या पक्षप्रवेशासाठी जैन प्रकोष्ठचे राज्य उपाध्यक्ष श्री रावसाहेब पाटील यांनी विशेष प्रयत्न केले. यावेळी आमदार चैनसुख संचेती यांच्या हस्ते नूतन पक्षप्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास राज्याच्या विविध भागातून आलेले जैन नगरसेवक आणि जैन प्रकोष्ठचे महामंत्री विकास अच्छाम, जैन प्रकोष्ठ पश्चिम विभाग प्रमुख श्री प्रशांत गोंडाजे, भाजपा युवा मोर्चा सांगली शहर अध्यक्ष श्री शांतीनाथ कर्वे, श्री सूरज अथने, श्री अभिजित दिगंबरा, श्री जीवनधर चौगुले, श्री महावीर पाटील तसेच वैभव पाटील, श्री कोल्हापुरे कार्यकर्ते, समाजातील मान्यवर उपस्थित होते. मोठ्या संख्येने सारे कार्यकर्ते उपस्थित होते.